Hello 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 hello
Hello hello
Hello hello check.
Hello
Hello check.
Hello, आवाज येतोय ना? आणि म्हणून बघा राजादा थोडासा अजून हलव. आणि म्हणून बघा पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आयोजक किती मिनिटं? कुठं? 10. ये नाइन्साफी हा, असा करू नका हो, गरीबाच्या पोटावर मारू नका. आणि म्हणून बघा या ठिकाणी शाहिरांनी त्यांच्या परीनं अगदी सुंदर बेसूर सुरात नाही तर बेसुरात बारी करण्याचा प्रयत्न चांगला केलेला आहे. आणि म्हणून बघा त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे, आता मी माझी बाजू मांडतोय. मला सांगा, शाहीर सांगून गेले की म्हणतात बुवा म्हणतात घटस्फोट देण्याच्या म्हणतात तयारीत आहात, बरोबर आहे ना? म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा आहे की मी यांच्यासोबत परत बारी करणार नाही, बरोबर आहे ना? बघा मित्रांनो, ज्या दिवशी या पोपटपंची करणाऱ्या पोपटासोबत मी बारी बंद करेन, मी घाबरेन, त्या दिवशी मी शक्तितुरा सोडून देईन.
वा तुला मी जुमानातच नाही. तू कोण आहेस रे? तू 12 महिन्याचा नाही आहेस, तुला मी जुमानातच नाही. पण मला एका गोष्टीचा अभिमान आहे, कालच्या पोरासाठी, कालच्या राजेश बुवासाठी तुम्हाला लय आकांतांडा पिकवावा लागतो ना, याचा मला अभिमान आहे बुवा. परत बुवा म्हणतात, बुवा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन बुवा, तुला मी असा देईन. हा, अगदी झोपत पण, अगदी झोपत पण इथं बसतास तरी म्हणशील राजेश बुवा, राजेश बुवा, राजेश बुवा. याड काढीन भण तुला असा सोलपट होईन बुवा. आणि म्हणतो बोकडाला काय म्हणतो, दाढी असते का हो? खरं सांगा, बोकडाला दाढी असते का नसते हो? आता मेल्या तू एवढा जंगल वाढवलायस तर ते माझा दोष नाही ना, पण बोकडाला दाढी. परत बुवा म्हणतात की म्हणतात भादव्यातल्या बकऱ्या, म्हणतात भादव्यातल्या बकऱ्या, मग हा वासकाड्या बोकड आहे बघा, हा वासावर सुटलाय हो. ए ए ए ए बोकडा, ए दाढीवाल्या बोकडा, तू जेव्हा वास काढा येशील ना भादव्यात, तेव्हा तुझा मात्र मी असा एन्काउंटर करीन बुवा, तर तुला त्याचा अंदाज पण लागायचा नाही. बघा परत बुवा म्हणतात, कोंबड्या म्हणतात फडफडताय फडफडताय. अरे पण मेल्या, अंडा आणि कवाट कोंबडीच देते, तुझा बोकड काय तिथं येत नाही, बरोबर आहे ना? आणि म्हणून बघा बुवा परत म्हणतात, बुवा म्हणून गेले की म्हणतात यांनी स्तवनामध्ये म्हणतात आदिमाया श्रेष्ठ केली, पण शेवटी म्हणतात स्तवन म्हणतात आदिमायाची बाजू मांडली आणि म्हणतात नतमस्तक मात्र म्हणतात पुरुषाचं झालं. असंच बोलले ना बुवा. बुवा ओ MPSC, तुम्ही मला एक सांगा, मी निश्चित त्या ईश्वराला त्याच्याकडे मी माझा आशीर्वाद, मी त्याचा आशीर्वाद घेतला, पण मला तुम्ही एक सांगा, तुम्ही 9 महिने 9 दिवस काय बाबांच्या पोटात होतं का आईच्या पोटात होतं? बरोबर आहे ना? तुम्हाला आईच्या पोटात, तुम्ही बाबांच्यात आलो नाही, तुम्ही आईच्या उदरातनं जन्म घेतलेले बुवा. तुम्ही काय मी काय, ईश्वरानं त्या आईनं 9 महिने 9 दिवस तुम्हाला मला त्या उदरात सांभाळलं, पण तुमची आणि माझी निर्मिती त्या विधात्यानं केली. आणि म्हणून मी त्या ईश्वराची स्तवन केली बुवा. म्हणून बघा जास्त वेळ घेत नाही मित्रांनो. बघा बुवानी माझी गवण आहे ना, आणि बुवा म्हणतात माझ्या गवणीच्या कटिंग मध्ये म्हणतात आहे ना, पाडतं भोग मी हिच्या म्हणतात आईच्या का हंडीला. बोल ना बुवा. आता तू भोग जर माझ्या आईच्या हंडीला पाडायला आलास तर मग मी काय बघत बसन काय रे? बरोबर आहे ना? तू भोग पडेपर्यंत तुझा सोट्या असा जोडीन, असा जोडीन बुवा, तुझा बॉन्डलेस करून टाकीन श्या. आणि म्हणून बघा गवणीची बुवांच्या कटिंग कशी देतो बघा, म्हणून म्हणायचं आहे ना. आणि बुवांची चाल यातच माझा झालाय पगार, बक्षीस आलेलं आहे कुमारी अनामिका दळवी खतवून टाका शाहीर राजेश निकम बुवा कट्टर फॅन 201 रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. तसेच विजय तुकाराम कदम गाव तुंबाड कदमवाडी नंबर 1 101 रुपयाचं पारितोषिक आहे, शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच राजेश निकम बुवांचे कट्टर फॅन राकेश गुरव, आकाश दळवी, गणेश गुरव, मनोहर गुरव, गाव मोरडे, तालुका संगमेश्वर दादांच्या माध्यमातून 201 रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. हा तसेच मित्रांनो आमच्या सुमकाई देवी नृत्य कला पथकाने पुन्हा एकदा दिनांक 18 ऑगस्ट रोजी विरार या ठिकाणी शाहीर राजेश निकम मी स्वतः आणि शाहीर देवेंद्र झिमन असा हा कार्यक्रम पुन्हा मित्रांनो दुसऱ्यांदा या मंडळाने नियोजन केलेला आहे. तर निश्चित माझ्या रसिक राजानं 18 तारखेला त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. आणि म्हणून बघा है ना बाबा गव्हाणीतून म्हणून गेले आहे ना, म्हणता जाशील थकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून, असंच बोलले ना गवळणी. वा मेल्या तोंडावर थुकलास ना तर तो कशांतरी पुसता येईल, पण तुमच्या काळजाला जर राजेश बुवा झोंबलाय ना बुवा, तो म्हणून सांगतोय बुवा, म्हणून सांगतोय. आणि म्हणून मी यांना एवढ्यासाठीच बोललो आयोजक, मी यांना एवढ्यासाठीच बोललो, जर राजेश बुवा तुम्हाला एवढा झोंबतो, एवढा तुमच्या नाकात बसतो, आता मला सांगा जेव्हा माणूस म्हणतो की तुझा मी 10वा घालीन, तुझा 12वा घालीन, आपण काय म्हणतो, अरे हा मेला मेला तर लय बारा होईल, मेला नाकात बसला, बरोबर आहे ना? तसा राजेश बुवा यांच्या नाकात बसलेला आहे, तेव्हा ते म्हटलं तुझा 10वा घालीन, तुझा 12वा घालीन, मग तुमचा मी आज श्राद्धा घालतो बुवा, जेवायला या. म्हणून बघा तेवढं आहे ना. अहो बालपणाची कानाची खोडी सांगते राधा तुम्हाला ही थोडी, मग करतोय आडी हा सांगून नडी, बघा अहो करतोय आडी हा सांगून नडी, याला ठेवलाय गुतून, यान कुतून कुतून. ओ लांडोरेनो परत बुवा म्हणतात हे मला आज काल्या चोचीचा बोललं नाही. अरे मेल्या तू काय मुळात पोपट आहेस काय रे म्हणून तुला काल्या चोचीचा बोलू. आता तुम्ही मला म्हणताव हा फॉरेनर आहे, हा फॉरेनर आहे, मग मी असं म्हणू का तुमच्या घरावरनं वेस्ट इंडिज वाल्याचा विमान गेला म्हणून, म्हणून तुम्ही काला आलो असा मी म्हणू काय? काय ओंकार होता असा मी म्हणू? म्हणून बघा अहो करतोय आडी हा सांगून नडी, मग याला ठेवलाय गुतून, यान कुतून कुतून, हो यान कुतून कुतून, मग गोदडी भिजवली मुतून, यान कुतून कुतून, गोदडी भिजवली मुतून.
हे माझ्या क्रिकेट क्लब संघ तुंबाड कदमवाडी नंबर 1 दादांच्या माध्यमातून 201 रुपयाचं पारितोषिक आलं, मानाचा मुजरा करतो. तसेच राजेश रामचंद्र घडशी तुंबाड कदमवाडी दादांच्या माध्यमातून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. प्रमोद दादा हातनकर बारी खतवली पाहिजे 101 रुपये. आपण टायमिंग संपा आलो चालला. आणि म्हणून बघा मित्रांनो, परत बुवा मला म्हणतात, बुवा म्हणतात की हा म्हणतात किंचालेश्वर आहे, किंचालेश्वर हे मला म्हणतात. हा बुवा परत माझी फरमाईश जी मला लोक देतात, मी जे गाणं गातो चोरू चोरून पाहतो तो यांना झोमतो, पण या बुवाना माझा एक चॅलेंज आहे बुवा, जे गाणं तुम्हाला झोमतंय ना माझं, जे गाणं माझं तुम्हाला झोमतंय, मी तुम्हाला आज 1001 रुपये बक्षीस लावतो, ते गाणं तुम्ही तुमच्या संगीतकारांच्या सोबत येऊन ताला सुरात गाऊन दाखवा आणि बुवा आणि माझ्याकडनं 1000 रुपये बक्षीस घेऊन जा. बुवा तुमचे संगीतकार आहेत ना, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. सगळी माझी मित्रमंडळी आहेत, ते पण तुम्हाला कंटाळलेत, मेल्या गाळा लागलास ना की ते बटणं सोडतात, याला घेऊ तरी कुठं, एवढा बेसून तू, तुला तालाची आणि सुराची गती नाही आणि तू चाललास उड्या मारा ए गाडीवाल्या. आणि म्हणून बघा बक्षीस आलंय आरव मुकेश जोंधळे दादांच्या माध्यमातून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा हा अहो आलेलं करून तोंड हा काळ. बघा मित्रांनो पहिला ठोका बुवाला आरपार कसा देतो बघा. अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला लाल. बघा ना राजेश बुवा असा करीन तसा करीन, बुवा माझी कधी पण बघ, मी तुम्हाला धूप घालत, तुम्ही जीएसटी वसूल करा नाही तर आणखीन तुम्हाला काही करायचं तो करा बुवा, मी तुमच्या हाताला लागण्यातला माणूस नाही. म्हणून बघा अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला लाल, मी याला रानात हरवली. असा मारुतीराया जेव्हा सीतामाईला अशोकवनामध्ये आणायला गेला तेव्हा मारुतीराया सीतामाईला सांगतोय, सीतेमाई अगं ह्याची पुरी लंका जाऊन आलोय, हे जाऊन तू माझ्या सख्या रामाला माझ्या दासाला सांग जो माझा जीवलग आहे. बघा मग आलेला करून तोंड हा काळ, पाहून मला हा झाला लाल, याला रानात हरवली, अहो याला रानात हरवली, मग आलो सांगून सख्या रामाला. वा आता तुमच्या बाबांचं नाव सखाराम आहे, पण तुम्ही जिवारी लावून घेऊ नका. सख्या रामाला, माझ्या दासाला, माझ्या गुरुला, माझ्या जीवलगाला जाऊन सीतामाई तू सांग, आलो सांगून सख्या रामाला या दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली.
आणि म्हणून दुसरा विषय बघा मित्रांनो, दुसरा विषय, वेळ संपलेला आहे, निश्चित 2 मिनिटात बारी संपवतोय, कारण मी इथं वेळ टाइम काढायला आलेलो नाही, मी आयोजकांच्या शब्दाला मान ठेवून या ठिकाणी बारी संपवतोय. आणि म्हणून बघा विषय मित्रांनो असा आहे, मी अजून एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगून देतो. हे बुवानी ह्यांनी किती काय सांगू द्या, ह्यांनी त्यांनाही काय बरं ते म्हणतात बघा नवरा बायको, ते त्यांच्या घरातल्या बायकोच आणि त्यांचा काय होतं इथं लोकांना सांगतात रामायण सगळा, एवढा शहाणा बुवा. आणि म्हणून बघा मित्रांनो दुसरा विषय असा, हो म्हणतात, बुवा बोलून गेले की म्हणतात तुम्ही माझ्याशी बारी केली नाही तर काय असा होत नाही काय तसा होत नाही. बुवा 5 वर्ष तुमच्या लांजातल्या शाहिरांनी माझ्याशी बारी केली नाही म्हणून काय राजेश बुवा घरात बसला नाही बुवा. आणि इथनं पुढं जर तुम्हाला माझ्याशी बारी करायची नसेल तर तो तुमचा निर्णय आहे. मी मात्र तुम्ही म्हणा बायको, ही बायको बुवा कधी पण तयार आहे, तुम्ही कधी पण या. म्हणून तुमच्या सारख्याला बुवा, तुमच्या सारख्याला मी धूप घालत आणि नाही. म्हणून बघा मित्रांनो विषय कसा आहे बघा, शेवटचा विषय गातोय, बारी थांबवतोय म्हणून म्हणायचंय. अरे राहू नको रे अभिमानात, मनी घेऊन आलो मी यारनात, अरे ठेवून जिद्द मी झालो या सिद्ध. बघा, अरे ठेवून जिद्द मी झालो या सिद्ध, आलो घालून मी साकड, मग किती आणलीस तू माकड. बघा किती आणलीस तू माकड, एका राजेश बुवासाठी यांना एवढा आटापिटा करायला लागतो. अरे किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड. किती आजही तुम्हाला सांगतो, आज ह्या रंगमंचावरून सांगतो, तुम्ही माझ्या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बुवा चुकीचं आहे, अजून एकदा अभ्यास करा अशी बुवा. आणि म्हणून तुम्हाला पण आज बुवा सांगतोय, तुमचा आणि माझा हा 2 तासाचा खेळ आहे बुवा, जे चांगला आहे तुम्ही घ्या, वाईट असेल माझं मला परत करा, अशा आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा रसिक राजा, हे रसिक राजा, या अजान कलाकारावरती तुझं असंच प्रेम, तुझा असाच आशीर्वाद राहू देत अशा आशा बाळगतो. आणि तुम्हा सर्वांच्या साथीनं वेळाभावी माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.